आज आपण दुसरा प्रयोग करून बघणार आहोत. चला शिकूया प्रयोगातून या उपक्रमातून. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे आगपेटी, काचेचा ग्लास, बिसलरीच्या बॉटलचं झाकण ज्याला छिद्र पाडून या आगपेटीच्या काड्या आपल्याला बसवायच्या आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर एक खिळा छिद्र पाडण्यासाठी, हा कागद, एक पेपर, एक प्लास्टिकच्या जारचं झाकण किंवा स्टीलचंही चालते आणि काचेचंसुद्धा चालते, दोन वाट्या, दोन ग्लास, हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि सोबत हा पेपर ओला करण्यासाठी पाणी, थंड पाणी. हा पेपर आहे तर कात्रीच्या सहाय्याने याचा अशी असा भाग केलेला आहे जेणेकरून हा झाकणावरती व्यवस्थित बसून जाईल. तर हा आपल्याला पाण्याने ओला करायचा आहे. पाण्याने पूर्णपणे ओला केलेला हा कागद असाच्या असाच आपल्याला या झाकणावरती ठेवायचा आहे. झाकणावरती अशा प्रकारे ठेवा की तो दुमडणार नाही आणि असा प्लेन आपल्याला ठेवता येईल, असा ठेवायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. त्याच्यानंतर बिसलरीच्या झाकणाला छिद्र पाडून ह्या काड्या आपण ठेवलेल्या अशा ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला या झाकणावरती ठेवायच्या आहेत. असं आगपेटीच्या सहाय्याने आगपेटीच्या सहाय्याने आपल्याला ह्या काड्या लावायच्या आहेत. लावलेल्या काड्यावरती हा ग्लास लगेच ठेवून द्यायचा आहे. आता हा ह्या ज्या काड्या पेटलेल्या होत्या त्या विझलेल्या आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये धूर दिसत आहे, बघा याच्यामध्ये धूर दिसत आहे. हा जो धूर आहे हा या काड्याचा आहे. तर अलगद हा ग्लास आपल्याला आता वर उचलून बघायचा आहे. असा हा ग्लास वर उचलला जाईल. ठीक आहे, बघ कर. आता आपण मुलांनाही हा ग्लास उचलायला सांगू. हळू उचल, तसं नाही, असं दोन बोटांचं असा हा ग्लास उचलला जाईल. ठेव खाली, हळू ठेवायचं आणि हळू उचलायचं. बघ
चल.
हळू ठेव खाली. हां, आणि ठेवायचा आहे. तर हा प्लेन ग्लास आपण ठेवलेला आहे. आता ह्या वाट्या ज्या आहेत त्याही इथं ठेवायच्या आहेत आणि परत एकदा ह्या वाट्या ठेवल्यानंतर हा ग्लास उचलून बघायचा आहे. अशा प्रकारे हा वाट्या ठेवला तरीही हा ग्लास आपण उचलू शकतो. नंतर हे पाण्याचे ग्लास आहेत, हेही आपल्याला काचेच्या ग्लासच्या साईडला ठेवून असे उचलून बघायचे आहेत. ह्या रिकाम्या वाट्या होत्या, याच्यामध्ये आपण अर्धी वाटी भरून पाणी ठेवणार आहोत.
अजून दोन पण
अर्धी वाटी पाणी आपण इथे ठेवणार आहोत आणि त्यानंतर हा ग्लास आपण उचलून बघणार आहोत. तरीही हा ग्लास उचलला जाईल. हे झालं वाट्याच्या बाबतीत. आता ग्लासचं पण आपण असंच करणार आहोत.
धूर नाही याच्यात आता. धूर नाही.
हे ग्लास पण थांबा, मागे व्हा, हाताची घडी तोंडावर बोट.
नाही. मावशीचा फटके फाटके चालत नाही, मामाची बायको बोलत नाही.
व्हिडिओ चालू आहे. आता हा ग्लास आपण अर्ध्यावरती भरलेले आहेत. शाळेत सरला पाठवाय सरांना पाठवायचा आहे. तर हे दोन्ही अर्धे ग्लास आपण भरलेले आहेत.
एक रोज फाटकी.
तर बघू आपण काय होणार आहे. बघा, असे भरलेले आहे तरी पण हे उचलल्या जात आहेत. तर याच्यातून मुलांना आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, कोणी सांगेल का? आपण काय शिकलो सांग.
मी याच्यामधून आपण.